बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील दहिवेल येथून. साक्री तालुक्यातील दहिवेल ते छडवेल राज्य महामार्ग क्रमांक सात या रस्त्याचं काम बऱ्याच दिवसापासून मंजूर होते, परंतु ठेकेदाराने ऐन पावसाळ्यात रस्त्याचे डांबरीकरण सुरू केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. काम अतिशय निकृष्ट दर्जाचे चालू आहे. स्थानिक गावकऱ्यांनी ठेकेदाराच्या लोकांना वारंवार सांगितले, काम चांगले करा, पण पंधरा दिवसापासून कोणीच ऐकून तयार नाही. भर पावसात काम चालू असताना बाभुळदे ग्रामपंचायत मधील ग्रामस्थांनी काम बंद करून कामाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. या निमित्ताने सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस चालू असताना डांबरीकरण गुणवत्तेचे कसे होईल असा प्रश्न गावकऱ्यांनी यावेळी उपस्थित केला. ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी मनमानी कारभार सुरू केला असून त्याविरोधात आंदोलन करण्याची भूमिका नागरिकांनी घेतली आहे. कामाची उच्चस्तरीय समितीतर्फे चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील स्थानिक नागरिकांनी केली आहे.
रस्त्यावर जो आपण उभे आहे, तो रस्ता अ, ब्राह्मणवेल तर छडवेल असा आहे आणि स्टेट हायवेमध्ये येतो तो. हा रस्ता जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभाग धुळेच्या अंडरमध्ये आणि पिंपळनेर उपविभागाच्या अंडरमध्ये येतोय. तर ह्या ह्या याचं काम एकदम नि- निकृष्ट दर्जाचं होतं आहे. पडत पावसात डांबर काम केले जात आहे आणि ते काम अ, एकदमच खराब आहे असे आमचे सगळे हे लोक इथं उभे आहेत आणि त्यांनी त्यांनी पण त्यां- ते पण सांगू शकतात इथं काय झालंय काय नाही. तुम्ही बोला.
भर पावसामध्ये डांबर टाकण्यात येत आहे. डांबर आणि पाणी हे दोघंही परस्पर विरोधी घटक आहेत. पावसामध्ये डांबर चिटकतच नाही हे माहीत असताना पण आपली चोरी लपवण्यासाठी मुद्दामून लवकर लवकर काम भर पावसामध्ये करून घ्यायचं असा हा एक प्रकारचा घाट घातला आहे. आमची प्रशासनाकडे एवढी मागणी आहे की लवकरात लवकर याची चौकशी व्हावी आणि आम्हाला काही नको, फक्त व्यवस्थित रस्ता बांधा,
शंभर टक्के काम व्हायला पाहिजे.
जेणेकरून आमच्या रोजगाराचा प्रश्न आहे. आमचा सगळा हा आदिवासी समाज राहतो इथं, यांचा सगळ्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. यांच्या सगळ्या दुकानं हे टपऱ्या सगळे बंद झाले, इथनं रहदारी कमी व्हायला लागली. खूप मोठा विषय आहे. माळ माथ्याचं जीवनधारा आहे खरं तर ही हा रस्ता म्हणजे जर माळ माथ्याला समृद्ध व्हायचं असेल.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.